नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. काय झालं माहिती आहे का, सकाळी आम्ही एक सापाचं पिल्लू पाहिलं होतं आणि ते इथून असं गेलं, इथून गेलं. तर हे आमचं बाथरूम आहे. तर म्हणून मी सकाळी सांगितलं होतं आणि नेहमी पण आम्ही तसंच करतो की ज्यावेळेला आपण बाथरूममध्ये असतो ना, म्हणजे दोन दरवाजे आहेत ना, एक हे दरवाजा आहे आणि एक हे इकडचं, तर आम्ही हे दरवाजा बंद करतो बाहेर जरी आलो तरी. आणि काय झालं आहे, ते सापाचं पिल्लू घरात शिरलं आहे बाथरूममध्ये आणि घरात कोणीच नाही. घरामध्ये अश्विनी आहे आणि मी आहे. तर पाहूया काय करायचं. भीती वाटते, ते वॉशिंग मशीनच्या मागे जाऊन लपलं आहे. पाहूया आपण त्याला काढूया, कारण तिथे ड्रम पण आहे पाठीमागे. कोणतरी जेंट्स माणूस पाहिजे होता. भीती वाटते मला पण, कसं काढायचं?
तुम्हाला माहितीच आहे की काही साप हे विषारी असतात तर काही बिनविषारी, पण शेवटी साप तो साप, भीती वाटणारच ना.
काढायचं कसं आपल्याला? त्याला मारायचं तर नाही आहे.
खाली मध्ये
मशीनच्या खाली पण जाऊ शकतो, पायपामध्ये पण जाऊ शकतो.
पायपात जाऊ शकतो ते.
अरे बापरे, पाईप सुद्धा आहे, पाईपाच्या आत पण जाऊ शकतो.
आतमध्ये गेलं तर खालीच आहे ना तो पायपाचा.
हां, मग हे काय
आम्ही बराच वेळ शोधत होतो पण साप कुठे लपलाय आम्हाला कळतच नव्हतं.
काय करतेस?
पाण्या बिण्यात आलं तर
तर भीतीच वाटायला लागली आहे.
खाली लपलं
घरात जायचं, तिकडचा दरवाजा उघडला तर
नाही,
नाही येते, पण बाहेर आलं असेल तर?
बाहेर नाही कसं.
तू आतमध्ये जाताना पाहिलं काय?
अश्विनीने बराच पाण्याचा मारा केला पण साप कुठे लपून बसला होता तो बाहेरच पडत नव्हता.
मी दरवाजा बंद केला.
घरात नाही ना गेलंय?
नाही, परत कुठेतरी असणार ते पायपा बिपात.
अरे बापरे,
बाथरूममध्येच आहे.
काय झालं?
काय करते? क्या कर रही है बे?
साप आलाय ना आतमध्ये. तर आतमध्ये गेलं तर पायपाच्या, बापरे.
तीन बाजूंच्या इथे नाही, ते मागेच गेलं असेल एकदम
हां, कुठल्या ड्रमच्या मागे?
पायपात आहे तिथे, बघितलं मी आता.
हा साप बराच वेळ लपाछपीचा खेळ खेळत होता.
गाडीच्या मागे
मग शेवटी आम्ही आमच्या शेजारी राहणारे बळी काका यांना बोलावलं.
मला नाही दिसत आहे. आहे का आतमध्ये?
ना.
एवढे काय करायचे?
होते ते इकडे इकडे होते.
मी इकडे आली. मी इकडे आलो.
मशीन पुढे करायला पाहिजे. छोटंच आहे का? काय कुठे
पाणी भरलेलं आहे.
ना मशीनमध्ये नाही.
पाणी भरलेलं आहे मशीनमध्ये नाही आहे, ड्रमात भरलेलं आहे, ड्रममध्ये भरलेलं आहे.
मशीनमध्ये नाही.
हां, ड्रम भरलेला.
नाही तुम्ही.
मशीन पुढे का ना हंड्याच्या इथेच होतं. तो बघत होता आम्ही नाही पण ते हा यार. कुठे गेलं? ते बघा, ते बघा. ए खोला दरवाजा. ते
ते बघ ना पुढे गेलं. ते बघ कडेला भिंतीला चिरायला पुढे बघ, चिरायला लागून पुढे लाईन बघ.
कुठल्या? कुठे?
अगं ते बघ पुढे एकदम चालतंय ते झाडाच्या पुढे बघ.
हे बघा इथे. हे काय?
हा बघ, ह्या पोरांना घाबरतात तरी पुढे धावतात. ते बघ पुढे गेलं.
हा, वानेरू, स्मॉल स्नेक, स्मॉल स्नेक.
हे असणार.
काय?
एकदम ते चिरे आहेत ना लाईनीत लावलेलं आहे.
हं.
स्मॉल स्नेक आहे.
टॉयलेटच्या तिथे गेलं ते बघ. ते बघ टाटाने दिसतंय.
बाई.
स्मॉल आहे, गेला तो.